जो न खाए भोगी तो सदा रोगी. भोगी हा आनंदाचा आणि उपभोगाचा सण म्हणून साजरा करण्यात येतो. भोगी शब्द भुंज या धातूपासून बनला आहे. याचा अर्थ खाणे किंवा उपभोगणे. पाऊस आणि ढगांची देवता हिंदू देवता भगवान इंद्र यांना समर्पित दिवस. चांगले पीक मिळावे, संपत्ती आणि समृद्धी मिळावी यासाठी शेतकरी भगवान इंद्राची प्रार्थना करतात. या कारणास्तव हा दिवस काही प्रदेशात इंद्रन म्हणूनही ओळखला जातो. बाजारात उपलब्ध असलेल्या भाज्या या आपल्या आरोग्यासाठी खूप महत्त्वाच्या असतात. हिवाळ्यात येणाऱ्या हंगामी भाज्या या अनेक रोगांपासून आपलं संरक्षण करतात. मकर संक्रांतीपासून थंडीचा जोर वाढतो. अशा स्थितीत अनेक रोगराई देखील पसरतात. त्यामुळे या दिवसात आपलं संरक्षण व्हावं यासाठी भोगी आणि मकर संक्रांतीचा सण साजरा करण्यात येतो. कारण हिवाळ्यातील या भाज्या एकत्र खाल्ल्यास रोगराईपासून आपलं संरक्षण होतं. जेव्हा आपण देवाला नैवेद्य अर्पण करतो तेव्हा त्या नैवेद्याला भोग असे म्हणतात. भोगीच्या दिवशी विशिष्ट पदार्थ तयार करून सव्वाशिनीला जेवायला बोलावले जाते किंवा त्या पदार्थाचा शिधा तिच्या घरी पोचता केला जातो. यालाच भोगी देणे म्हणतात. महाराष्ट्रात एक म्हण आहे, जो न खाए भोगी तो सदा रोगी. खरं तर हा सण म्हणजे नात्यांमधील ओलावा कायम राहावा आणि नाती आणखी दृढ व्हावी असा त्यामागील उपदेश आहे. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.